नमस्कार. उपस्थित सर्वांचे मनपूर्वक मी निवेदिका सौ अश्विनी शेटे तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गुलामगिरीच्या खाईत अडकलेल्या भारत देशाला स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. कोणत्याही प्रादेशिक राजेशाहीच्या वर्चस्वाखाली जळता न राहता भारत देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुभावाने राहता यावं यासाठी प्रत्येक देशवासियाला आपले विचार व्यक्त करता यावेत यासाठी महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या राज्यघटनेने आम्हाला सर्व अधिकार बहाल केले आहेत. सर्व जनता गुन्हा गोविंदाने नांदू लागली, परंतु एकविसाव्या शतकात आणि भारत देशाच्या अठ्याहत्तर वर्षानंतर आमच्या आया बहिणी, आमच्या तरुणी जर स्वतंत्रपणे फिरू शकत नाही. तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ शकलात, पण तुम्ही आम्हाला संरक्षण देऊ शकला नाहीत. तुम्ही आमच्यासाठी शिक्षण संस्था उभ्या केल्या, परंतु तुम्ही आम्हाला चांगले शिक्षण देऊ शकले नाही. भारत देशातील अठ्याहत्तर वर्षानंतर देखील आमच्या आया बहिणी, आमच्या तरुणी अत्याचार अन्यायाला बळी पडत असतील तर श्रद्धासारख्या तरुणींचे लचके तोडले जात असतील तर आम्ही सुरक्षित आहोत का, हा माझा प्रश्न आहे.